नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार तीन जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये पुढील काही दिवस अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा झाल्यामुळे वर्तवलेली आहे. आज महाराष्ट्रात आपण पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यातील माळेगाव, नंदुरबार या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यातील माळेगावमध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. सोबतच धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जळगावमधील काही भागांमध्ये पाऊस ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पावसात सरी पडण्याची दाट शक्यता आपल्याला हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोबत आपण पाहत असाल तर जळगाव शेजारीच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की अकोला जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर अकोलाच्याच लगत असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अमरावतीमधील आर्वी भागामध्ये, अचलपूरमध्ये जर आपण पाहायला गेलो तर ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या वर्धा जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहण्याची दाट शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात पुढील काही दिवस पावसाची शक्यता ही दिसत आहे. त्यानुसार आपण जर पाहायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. सोबत विदर्भाच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता दाट आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहत असाल तर आपण पाहूया, नाशिक जिल्ह्यात जर विचार करायला गेला तर निफाड, मनमाड, येवला या भागामध्ये जोरदार ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची ही दाट शक्यता आपल्याला हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसत आहे की मालेगावच्या शेजारीच लागून असलेल्या चाळीसगावमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आज ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने असा अंदाज वर्तवलेला आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर छत्रपती संभाजीनगरमधील सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जिंतूर, लोणार सोबतच परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्हा यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे. जर आपण नीट पाहायला गेलो स्क्रीनवरती तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर परभणी, बीडमधील माजलगाव, परळीमध्ये थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे.
जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला काळा पट्ट्याचा दिसत असेल, ढगाळ वातावरणात दिसत आहे. जर आपण नेट स्क्रीनवरती पाहिलं गेलो तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असण्याची दाट शक्यता आहे. आज दिवसभर हे वातावरण असण्याची शक्यता आहे. सोबतच पुणे जिल्ह्यात जर पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर, सासवड, बारामती, जेजुरी या भागांमध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच खाली सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सांगली जिल्ह्यात जर आपण विचार करायला गेलो तर आपण पाहायला गेलो तर सांगलीमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कराड, विटा, जत या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर कोल्हापूरच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अधिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.